पाकिस्तानी फलंदाजानं काल वादग्रस्त सेलिब्रेशन केलं. आशिया चषकातील भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यामध्ये पाकच्या साहिबजादा फरहाननं अर्धशतक केलं. या अर्धशतकानंतर त्यानं वादग्रस्त सेलिब्रेशन केलं. बॅट बंदुकीप्रमाणे पकडत साहिबजादा फरहाननं सेलिब्रेशन केलं. तर वादग्रस्त सेलिब्रेशनवरून SANJAY RAUT यांनी मोदी सरकारसह BCCIवर निशाणा साधलाय. वादग्रस्त सेलिब्रेशनवरून साहिबजादा फरहान सोशल मीडियावर सुद्धा ट्रोल होतोय.
मला असं वाटतं बघा, भारत पाकिस्तान मॅच समजा खेळली नसती तर काय आपल्यावर आभाळ कोसळलं नसतं, आपल्यावर काही ठपका लागला नसता की घाबरले किंवा असं काहीच नव्हतं. मुळात एका ठिकाणी म्हणायचं आपण की भारत पाकिस्तानचे आम्ही संबंध तोडले, आम्ही इथलं कलाकारांना हाकलवण्याचं काम हे भारतातलं कोणी केलं असेल तर ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलं.
त्यांना किती सेलिब्रेशन करू दे, शेवटी विजय आपलाच झाला. आणि मला असं वाटतं की हे क्रिकेट मॅच आहे, आपण कुठल्याही प्रकारे कुठले मैत्रीपूर्ण संबंध स्थापित करत नाही आणि एक स्पर्धात्मक रचना त्या ठिकाणी केली गेली आणि आपण जो आनंद आहे तो विजयाच्या माध्यमातून दोन्हीही मॅचेसमध्ये आपल्याला मिळाला आणि सगळे देशवासी त्यामध्ये आनंदित आहेत. आता तो अगोदर कुठं होता ते पाहावं लागेल, तो काय आतंकवादी होता का काय ते शोध घेऊ आपण त्याचा, आता ते <laughs> आपण पाहूया. पण या सगळ्या निषेधार्थ गोष्ट आहे आणि योग्य ती दखल BCCI आणि वरचे उच्च ICC घेतील अशी माझी अपेक्षा आहे.